जय काडसिद्ध. लवकरच आपण नाताळ सप्ताह ख्रिसमस साजरा करणार आहोत. तर काय माहिती आहे, म्हणजे येशू ख्रिस्ताने जे तत्वज्ञान जे सांगितलं, कळलं की नाही? एक गोष्ट कायमची लक्षात ठेवा, जे ओरिजिनल मुख्य जे महापुरुष असतात ते तत्वज्ञान सांगताना वैदिक परंपरेमधल्याच गोष्टी सांगतात. वैदिक परंपरेच्या त्या बाहेर जाऊ शकतच नाहीत. कारण वैदिक परंपरेमधलेच काही मूलभूत तत्व जे आहेत, जे सिद्धांत आहेत, ते त्याने उचललेले असतात आणि त्यानुसार त्याने बोध केलेला असतो. पण हा जो बोध आहे तो सामान्य जनांना तेवढासा कळत नाही. आणि मग त्यामुळे कसं होतं, प्रत्येकजण त्यांच्या त्यांच्या पद्धतीने त्याचा अर्थ काढायला लागतात. कळलं की नाही? तर आता फक्त येशू ख्रिस्ताने जे काय ते महत्त्वाच्या गोष्टी सांगितल्या तेवढ्यात पटकन आपण समजून घेऊया. आता येशू ख्रिस्ताने काय सांगितलं? Man is the image of God and man is rooted in God. हे दोन आता हे समजून घेऊ आपण. म्हणजे माणूस जो आहे हा इमेज आहे, भगवंताची प्रतिमा आहे, झालं. आणि दुसरं, माणूस जो आहे हा म्हणजे ह्याचं रूट, मूळ जे आहे हे परमेश्वर आहे. म्हणजे झालं. हेच वेदांताने समजावलं की नाही? आपण वेदांताने काय सांगितलं? तत्त्वमसी, ते परब्रह्म तत्व तू आहेस, हेच सांगितलं. फक्त भाषा वेगळी, आणि संस्कृतमध्ये सांगितलं आणि इंग्लिशमध्ये सांगितलं. बरं, पुन्हा म्हणजे ह्याचा अर्थ काय झाला? येशू ख्रिस्ताने जो बोध केलेला आहे मूळ वैदिक परंपरेप्रमाणेच केलेला आहे. बरं, त्यांनी आणखी काय म्हटलं? तुम्ही माझ्याकडे या, मी तुम्हाला स्वर्गाचं राज्य देईन. आता माझ्याकडे या ह्याचा अर्थ काय? माझ्याकडे या म्हणजे संत संघात या. आणि संत संघात आल्यानंतर ते जे प्रबोधन करतात, बस हेच ना. आता आपण पाहिलं की नाही, परमेश्वर कोण आहे? परमेश्वर मीच आहे. कळलं की नाही? म्हणजे त्यांनी तेच सांगितलेलं आहे. म्हणजे हेच सांगितलं ना, तुम्ही माझ्याकडे या, मी तुम्हाला स्वर्गाचं राज्य देईन. म्हणजे स्वर्गाचं राज्य देईन म्हणजेच तुमची स्वतःची ओळख करून देईन मी तुम्हाला. कळलं की नाही? म्हणजे ह्या महापुरुषांचा जो बोध असतो तो वेदांताप्रमाणेच असतो. वेदांच्या बाहेर कुणीही समजावलेलं नाहीये, कारण वेद हे मूलभूत विचार प्रणाली आहे. आणि आता ख्राईस समजा किती 2000 वर्षापूर्वी होऊन गेले, पैगंबर समजा, बौद्ध समजा 2500 वर्षापूर्वी होऊन गेले, पैगंबर समजा 3000 वर्षापूर्वी होऊन गेले, पण त्यांनी जे काय सांगितलं, जे वेदांमध्ये आहे त्याच गोष्टी समजावलेल्या आहेत. म्हणजे कुणीही वेदांच्या बाहेर गेलेला नाही आहे. आणि म्हणून आपण सुद्धा पूर्ण विश्वासाने वेदांनाच प्राधान्य द्यायला पाहिजे, भगवद्गीतेला प्राधान्य द्यायला पाहिजे. मी भगवद्गीता भगवद्गीता का म्हणतो? कारण भगवद्गीता ही समजायला फार सोपी आहे, सोपी आहे. जरी म्हणजे 700 श्लोक जरी असले ना तरी फार कठीण नाही आहे. आणि त्याचंच मराठीमध्ये ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरीच्या रूपाने त्याचं प्रबोधन केलेलं आहे. कळलं की नाही? म्हणजे ह्याचा हेतू काय? ह्याचा हेतू आपल्याला सगळ्यांना ह्या ज्ञानाचं मुख्य ज्ञान आहे ते समजावं, हा सगळ्या महापुरुषांचा हेतू आहे. कळलं की नाही? आणि ख्राईस्टने तेच सांगितलेलं आहे, काही निराळं काही सांगितलेलं नाही आहे. कळलं? फक्त ते समजून घेताना आपण तो दृष्टिकोन ठेवायला पाहिजे. आणि ख्राईस्टच्या संदर्भात हे असंही माझ्या वाचनात आलेलं आहे की ख्राईस्ट स्वतः त्या काळामध्ये वाराणसीला येऊन गेलेला आहे. कळलं की नाही? आणि वाराणसीला येऊन गेला याचा अर्थ काय? त्या काळातले जे वैदिक स्कॉलर होते त्यांच्याबरोबर त्यांचा संबंध आलेला आहे, प्रबोधन झालेलं आहे, त्यांची चर्चा झालेली आहे. आणि म्हणून ख्राईस्टने वेदांच्या बाहेर काहीही समजावलेलं नाही, फक्त त्याचा अर्थ आपल्याला समजला नाही असंच म्हणावं लागेल. कळलं की नाही? म्हणजे जसं म्हटलं जातं ना की ख्राईस्टचे 4 शिष्य झाले आणि चौघांनी 4 बायबल निर्माण केले. कळलं की नाही? म्हणजे याचा अर्थ काय होतं? मूलभूत जो महापुरुष असतो त्यांनी एकच समजावलेलं असतं, पण त्याच्या शिष्यांनी त्याच्या अनेक प्रकारे आणि व्यक्तिगत अहम जोपासून त्याने कार्य केलेलं असतं. आणि म्हणून मग 4 ठिकाणी 4 जातात. आता आपण पाहिलं की नाही, आता ह्याचं बघा ना, शिया आणि सुनी, तसं प्रोटेस्टंट आणि कॅथलिक, बघा बघा त्यांच्यामध्ये किती किती ठीक आहे. आणि त्याच पद्धतीने आपण असं म्हणतो ना, म्हणजे शैव आणि वैष्णव हाच प्रकार आहे का? कारण त्यांना मूलभूत अर्थ कळलेला नाहीये. आणि जेव्हा आत्मज्ञानी महापुरुष आपल्याला मूलभूत अर्थ समजावून सांगतात तेव्हाच आपण त्या दिशेने वाटचाल करू शकतो. आणि त्यासाठी मी म्हणेन Kadsiddheshwar महाराजांसारखे आत्मज्ञानी महापुरुष आपल्याला सद्गुरू म्हणून मिळाला पाहिजे. तेव्हाच आपण हा सगळा नाताळ जो आहे ना, हा नाताळ समजू शकतो, तो बेताल होणार नाही. नाताळ म्हणजे संसाराचा नेमका अर्थ कळलेलाच नाही म्हणून नाताळ झालं, म्हणून मग बेताळ झालं. पण त्याचा जेव्हा अर्थ, खरा अर्थ आपल्याला समजतो तेव्हाच आपण योग्य दिशेने वाटचाल करतो. आणि मग आपला हाच निश्चय होतो की मी आत्मा आहे. जय काडसिद्ध, जय काडसिद्ध.